नमस्कार मंडळी, भूतांच्या गोष्टी ऐकायच्या आहेत का?
हो.
मग चला माझ्यासोबत.
कुठे?
भूतांच्या जगात. आपण आज जो satya anubhav ऐकणार आहोत तो साती आसरा या प्रकाराशी संबंधित आहे. सदरील सत्य अनुभवाचे लेखन शिवराज धनवडे यांनी केलेले आहे. कोकणपट्ट्यात हा प्रकार साती आसरा, तर घाटावरती हा प्रकार मावलाया म्हणून ओळखला जातो. ही घटना बऱ्याच वर्षांपूर्वी सातारा जिल्ह्यापासून 30 किलोमीटर लांब असणाऱ्या एका गावात घडलेली आहे. त्या गावाला लागूनच एक नदी जाते, जी त्या गावाच्या शेजारून जाणाऱ्या तारळी नदीचा छोटासा भाग आहे. तसेच गावाच्या शेजारून जाणाऱ्या नद्यांच्या आसपास छोट्या मोठ्या विहिरीसुद्धा आहेत. गावात एक प्रथा आहे, वर्षातून एकदा तरी साती आसरांना म्हणजे मावलयांना नैवेद्य दाखवावा लागतो. त्यांना सात खणाची परडी असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणजेच नैवेद्याला 7 छोट्या छोट्या भागांमध्ये विभाजित केलं जातं. तर आजची गोष्ट ही साती आसरा यांच्याविषयी आहे. मी सुद्धा हे नाव पहिल्यांदाच ऐकलं, त्यामुळे मला सुद्धा नक्की माहीत नाही साती आसरा काय असतात. म्हणून गावाच्या काही लोकांकडून मी साती आसराविषयी माहिती काढण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे ज्यांना याविषयी माहिती नाही त्यांना मी सांगू इच्छिते, आपल्या महाराष्ट्रात वेगवेगळ्या नावाने साती आसरांना ओळखलं जातं आणि प्रत्येक गावामध्ये त्यांची गोष्ट वेगळी आहे. तरुण मुली अथवा एक दोन मुले झालेल्या स्त्रिया यांनी काही कारणास्तव जर पाण्यात आत्महत्या केली तर त्यांचे आत्मे या स्वरूपात भूतलावर पुन्हा वावरतात असा समज आहे. तसंच एखादी स्त्री बाळंतपणाच्या काळामध्ये मृत्यू पावली तर ती पुन्हा या पिशाच्च योनीमध्ये वावरते. याचाच अर्थ असा, ही योनी पिशाच्च स्वरूपाची आहे असा समज काही भागांमध्ये प्रचलित आहे. यांचं वास्तव्य विहिरी, तळी, नदी, जलाशय या ठिकाणी असल्याने काही भागांमध्ये यांना जलदेवतासुद्धा मानलं जातं. अमावस्या पौर्णिमेला एखादा मनुष्य पाण्यात बुडाला तर त्याला आसरांनी ओढून नेलं असं म्हटलं जातं.
या अप्सरा म्हणजे आसरा नेहमी 7च्या संख्येने वावरतात, म्हणून त्यांना सात आसरा असं म्हटलं जातं. यांची वस्ती जलाशयाच्या ठिकाणी असते. तशीच ती 3 रस्ते अथवा 3 पायवाटा जिथं एकत्र मिळतात तिथंही असतात. दक्षिण भारतात यांना काही ठिकाणी ग्रामदैवता म्हणून सुद्धा पूजलं जातं. या कुमारिका असून तळ्याचं रक्षण करतात. तळी, जलाशय यांना जिथे भेगा पडण्याचा संभव असतो तिथे त्यांच्या मूर्ती बसवतात. यांचं प्रतीक म्हणून 7 दगड शेंदूर चर्चित करून त्यांची पूजा केली जाते. दक्षिण भारतात 7 आसरांना एक भाऊ देखील असतो. या आसरा एकदम एखाद्या सावजावर झडप घालतात. त्यांचं सावज म्हणजे कमकुवत अथवा मृदू मनाची माणसं. त्या लहान मुलांना देखील पछाडतात. त्यामुळे अमावस्या पौर्णिमेला म्हणजे त्यांच्या फिरण्याच्या दिवशी लहान मुलांना तिन्ही सांजेच्या वेळी अथवा रात्री पाण्याच्या ठिकाणाजवळ पाठवू नये. यांचं स्वरूप विचित्र असतं. त्या कधी कुत्रा, मांजर या स्वरूपात दिसतात. या आसरांनी कोणालाही त्रास देऊ नये म्हणून त्यांचं वार्षिक देणं ठराविक दिवशी त्यांच्या जागेवर ठेवलं जातं. ग्रामीण भागात भरघोस पीक यावं, विहिरीचं पाणी आटू नये, पिकावर रोग पडू नये म्हणून आसरांची पूजा करतात. अमावस्येला नारळ फोडतात. तसेच जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील नेरखेड जवळच्या जीवरेखा नदीत तसेच औरंगाबादजवळील कचनेर विहिरीत आसरांची यात्रा भरते. काही लोकांचं असं सुद्धा मत आहे, या 7 दैवी शक्ती वाईट शक्तींपासून गावाचं रक्षण करतात. पण त्याचप्रमाणे या 7 आसरासुद्धा तेवढ्याच खतरनाक असतात. त्यांचं वार्षिक देणं म्हणजे नैवेद्य ठराविक दिवशी त्यांच्या जागी ठेवला नाही तर त्या रौद्र रूप धारण करतात आणि त्यांच्या तावडीत सापडलेल्या व्यक्तीचं वाचणं अशक्य असतं. त्यांना त्रास देणाऱ्या व्यक्तींना त्या आपल्या वशमध्ये करतात. माझ्या स्वतःच्या माहितीत असा एक प्रकार आहे. माझी खूप जवळची मैत्रीण तिच्या बाळंतपणासाठी वेस ओलांडून 7व्या महिन्यात तिच्या माहेरी गेली होती. तिच्या माहेरी साती आसरा म्हणजे मावलाया यांना अशा वेळी मान द्यावा लागतो. पण तिला या गोष्टी थोतांड वाटत असल्याने तिने स्वतःसुद्धा त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दिला नाही आणि घरच्यांनाही मानपान करू दिला नाही.
दुसऱ्याच दिवशी तिला 7व्या महिन्यापासूनच प्रचंड प्रमाणात दूध येऊ लागलं. एकाएकी वाहणारं दूध पाहून सारेच गोंधळले आणि त्यात विशेष हे दूध रक्तमिश्रित असल्यासारखं रक्ताळलेलं दिसू लागलं. बाळाच्या जन्मानंतर येणारं दूध तिला 7व्या महिन्यापासूनच सुरू झालं. त्याचबरोबर सतत पोटदुखी, चित्रविचित्र स्वप्न पडणे, स्वप्नात विहीर, नदी, तलाव दिसून त्या काठी काही बायका वाट पाहताना दिसणे असे प्रकार तिच्याबरोबर घडू लागले. डॉक्टरांचा उपचार करून फरक पडेना म्हणून शेवटी जाणत्या माणसाच्या सांगण्यावरून त्यांनी साती आसरा यांचा मानपान करून झालेल्या चुकांची माफी मागितली. आणि काय आश्चर्य, त्याच दिवशी संध्याकाळी तिचं वाहणारं रक्ताळलेलं दूध बंद होऊन तिचा त्रास बंद झाला. त्यामुळे त्यांना वर्षातून एकदा पूजलं जातं. गावातील प्रत्येक व्यक्ती त्यांना वर्षातून एकदा तरी नैवेद्य दाखवतेच. या साती आसरा स्वतःला कधी दाखवत नाही, पण स्वतःच्या असण्याची खूण त्या वेगवेगळ्या प्रकारे करत असतात. रात्रीच्या वेळी जर कोणी चुकून विहिरीच्या शेजारी किंवा नदीच्या शेजारी गेला तर त्याला त्या ठिकाणी हसण्याचा, चालण्याचा किंवा पैंजणाचा आवाज येतो. कधी कधी एखाद्या विहिरीपाशी, नदीपाशी मांजराच्या किंवा कुत्र्याच्या रूपामध्ये साती आसरा माणसाला दिसतात आणि जवळ येणाऱ्या माणसाला त्या ठिकाणाहून लांब जाण्याची चेतावणी देतात. त्यामुळे गावकरी रात्री 12 नंतर विहिरीच्या किंवा नदीच्या शेजारी जात नाही, कारण साती अप्सरा रात्रीच्या वेळी जलविहार करतात असं म्हटलं जातं आणि त्यावेळेला जर कोणी तिथे गेलं तर त्याचे खूप वाईट परिणाम होतात. अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी कधीकधी या दिवसाढवळ्यासुद्धा पाण्यामध्ये असतात. तर अशा या साती आसरांचा खूप वर्षांपूर्वी आलेला एक अनुभव आपण ऐकूया. आमच्या गावात दरवर्षीप्रमाणे साती आसरांचा नैवेद्य दाखवला जातो. हा नैवेद्य नदीमध्ये, विहिरीमध्ये दाखवला जातो. गावातील एक मुलगा नैवेद्य चढवण्यासाठी असाच घरातून निघाला होता. तो मुलगा गावाच्या शेजारी असणाऱ्या छोट्या नदीच्या शेजारी जी विहीर होती तिथे नैवेद्य चढवत होता.
तिथे जाऊन त्याने विहिरीच्या शेजारी नैवेद्य ठेवून दिला आणि जसं घरच्यांनी सांगितलं तशी तो प्रार्थना करू लागला. पण अचानक त्याला काय झालं माहीत नाही, तो जमिनीवरती पडला आणि शेजारच्या चिखलामध्ये एखाद्या प्राण्याप्रमाणे लोळू लागला. शेजारी असणाऱ्या चिखलाला, मातीला आपल्या शरीरावरती लावू लागला. खूप वेळ तो तिथेच त्या चिखलामध्ये लोळत राहिला आणि मग अचानक उठून सरळ उभा राहिला. त्याच अवस्थेत तो सरळ घरी निघून गेला. जेव्हा तो घरी आला तेव्हा त्याची अवस्था पाहून घरातले खूप चकित झाले. त्याच्या पूर्ण शरीरावर माती आणि चिखल लागलेला होता. घरच्यांनी त्याला विचारलं, काय रे, काय झालं? कुठं पडला बिडलास की काय? का कोणाशी येताना भांडण झालं? त्याने मान वर केली आणि फक्त एवढंच म्हणाला, मी 2 दिवसांमध्ये मरणार आहे. वाचवू शकत असाल तर वाचवा. एवढे बोलून तो गुपचूप घराच्या एका कोपऱ्यामध्ये जाऊन बसला. काही वेळ घरातल्यांना काहीच समजलं नाही, हा असा का म्हणाला. थोड्या वेळाने त्यांच्या लक्षात आलं, हा विहिरीच्या शेजारी भोग चढवायला गेला होता. याला बहुतेक साती आसरांनी वश केलं असावं, त्यामुळे तो असं वेड्यासारखं करत आहे. घरातील सगळीजणं घाबरून गेली. त्यांनी मुलाला घेऊन लगेच गावातील भगताचं घर गाठलं आणि त्या भगताला त्या मुलाबद्दल घडलेला सगळा प्रकार सांगितला. तेव्हा भगत म्हणाले, आज पौर्णिमेची रात्र आहे, त्यामुळे आजची रात्र कशी तरी जाऊ द्या. काय माहीत त्याच्यावर असणारी गोष्ट रात्र सरताच स्वतःहून निघून जाईल. तसं पण आजच्या दिवशी ही शक्ती खूप ताकदवर असते, त्यामुळे त्या शक्तीवर आपल्या मंत्राचा काहीच परिणाम होणार नाही. उलट उपाय करायच्या नादात मुलाच्या आयुष्याला धोका होऊ शकतो. भगताची ही गोष्ट ऐकून घरातल्यांनी त्या मुलाला शेजारच्याच एका मंदिरामध्ये झोपवलं. तो मुलगा रात्रभर झोपलाच नाही. रात्रभर फक्त मंदिराच्या एका कोपऱ्यामध्ये गुडघ्यामध्ये मान टेकवून तसाच बसून होता. जणू त्याला त्याच्या नजरेसमोर काहीतरी खूप भयावह दिसत आहे आणि तो कोणत्या तरी गोष्टीला घाबरत आहे. पौर्णिमेची रात्र संपताच भगताने दुसऱ्या दिवशी त्या मुलाला विचारलं, कोण आहेस तू? काय पाहिजे तुला? पण त्या मुलाने एकाही प्रश्नाचं उत्तर दिलं नाही आणि फक्त एवढंच म्हणाला, मी लवकरच मरणार आहे. तेव्हा भगत समजून चुकला, या मुलावर जी पण गोष्ट आहे ती अजून तशीच आहे आणि त्या मुलाचा जीव घेतल्याशिवाय ती जाणार नाही. त्यामुळे त्यांनी त्या मुलावर त्यांना शक्य असणारे सारे उपाय करून पाहिले, पण काहीच उपयोग झाला नाही. तो मुलगा एका कोपऱ्यात बसून सगळं काही पाहत होता आणि फक्त एकच गोष्ट सारखी सारखी बोलत होता, काहीही झालं तरी तू त्याला वाचवू शकत नाहीस, मुलाचा मृत्यू पक्का आहे आणि मी लवकरच मरणार आहे. शेवटी भगतसुद्धा सगळे उपाय करून थकला. त्यालाही कळून चुकलं, मुलाचा मृत्यू केव्हाही येऊ शकतो. याच्यानंतर त्याच्या घरातल्यांनी एक तांत्रिकसुद्धा बोलवला. त्यांना वाटलं बहुतेक भूताखेताचं काहीतरी असेल. तांत्रिकाने त्याच्या पद्धतीने मुलाला पाहताच जेवढे होतील तेवढे प्रयत्न केले, पण मुलाच्या अवस्थेत काहीच फरक पडला नाही. त्या रात्री तो जसा घरी आला तसाच आत्ताही होता. त्याला कोणीही काहीही विचारलं तरी त्याचं एकच उत्तर असायचं, मी लवकर मरणार आहे. रात्री घरी आल्यापासून त्याने अन्नाचा एक कणसुद्धा घेतला नाही. एवढंच काय तर पाण्याचा थेंबसुद्धा घेतला नव्हता. तांत्रिकाला दाखवल्यानंतर काहीच फरक पडत नाही म्हणून हतबल होऊन घरातले पुन्हा त्या भगतापाशी गेले. तेव्हा त्या भगताने मुलाला देवीच्या मंदिरात घेऊन जाण्याचा उपाय सुचवला, जे मंदिर त्या 7 अप्सरांपैकी एका देवीचे आहे. त्या मंदिरात मुलाला नेऊन त्या मुलाच्या हातून देवीची माफी मागा आणि देवीची पूजा करा असं भगताने सांगितलं. भगताच्या म्हणण्याप्रमाणे हा फक्त शेवटचा उपाय होता. या उपायाने बहुतेक मुलाचा जीव वाचणार होता. मी त्या मंदिराचं नाव इथे घेऊ शकत नाही, पण त्या भगताच्या सांगण्याप्रमाणे घरातले त्या मुलाला घेऊन मंदिरात गेले. तो मुलगा पूर्ण रस्ता फक्त शांतच होता. जणू त्याला माहिती होतं या सगळ्याचा काहीच फरक पडणार नाही, मला कोणीच वाचवू शकणार नाही. पण त्याच्या घरातल्यांना एक शेवटची आस होती, जर देवीने त्याला माफ केलं तर त्यांचा मुलगा वाचू शकेल. दुसऱ्या दिवशी सकाळी ते लोक मंदिरात पोहोचले. जेव्हा तिथे पोहोचले तेव्हा थोड्या वेळातच देवीची पूजा सुरू होणार होती. तिथे गेल्यावर घरातल्यांनी मुलासोबत घडलेली घटना तेथील पुजारी काकांना सांगितली.
त्या लोकांचं बोलणं ऐकून पुजारी काकाने त्या मुलासाठी वेगळी पूजा करावी लागेल असं म्हणून वेगळ्या पूजेची तयारी सुरू केली. तेव्हासुद्धा तो मुलगा मंदिराच्या एका कोपऱ्यामध्ये बसला होता. सगळी तयारी झाल्यानंतर पुजाऱ्यांनी त्या मुलाला समोर बोलवलं, पण तो मुलगा त्याच्या जागेवरून हलायला तयारच नव्हता. शेवटी त्याच्या वडिलांनी जबरदस्तीने त्याला देवीच्या पुढे उभं केलं आणि पुजारी काकांनी घरातल्या एका व्यक्तीच्या हातामध्ये आरतीचं ताट देऊन त्या मुलाला आणि घरातल्यांना देवीची पूजा करायला सांगितलं आणि त्यानंतर देवीची माफी मागायला सांगितलं. त्याच्या घरातल्यांनी कशीतरी त्या मुलाच्या हातामध्ये पूजेची थाळी दिली, पण एका क्षणात त्यांना झटका बसला. कारण जेव्हा त्यांनी देवीची आरती म्हणायला सुरुवात केली तेव्हाच तो मुलगा जमिनीवरती पडला. त्याच्या घरातल्यांनी त्याला उठवण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याने देवीची आरती म्हणण्या अगोदरच जीव सोडून दिला. काही क्षणात त्या मुलाचा श्वास थांबला. मंडळींनो, सत्य काय आहे हे कोणालाच कळत मंडळींनो, सत्य काय आहे हे कोणालाच माहीत नाही, पण शेवटपर्यंत कोणालाही समजलं नाही त्या मुलाला नेमकं काय झालं होतं. त्यानंतर घरातल्यांना असं वाटलं, जर त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले असते तर कदाचित तो वाचला असता. पण त्या मुलाचं जसं वागणं होतं त्यावरून त्यांना आतल्या आत कुठेतरी माहीत होतं, जरी हॉस्पिटलला घेऊन गेलो तरी काहीही फायदा झाला नसता. यावर सगळीकडे चर्चा सुरू झाली. तेव्हा एक गोष्ट प्रकर्षाने सगळ्यांच्या लक्षात आली. दरवर्षीप्रमाणे साती आसरांना त्यांचा जो नैवेद्य चढवला जातो तो 7 वेगवेगळ्या भागात, 7 वेगवेगळ्या खंडांमध्ये चढवला जातो आणि या मुलाच्या घरातल्यांनी नजर चुकीने 7 भागांऐवजी फक्त 5 भागांमध्ये नैवेद्य चढवला आणि या चुकीच्या नैवेद्याचा मान त्या मुलाच्या हातून दिला. त्यामुळे त्या मुलावर देवींचा कोप झाला आणि साती आसरांचा ज्याच्यावर कोप होतो ती व्यक्तीच काय, तर कधीकधी ते सारं घरदार धुळीस मिळतं.
मंडळींनो, बरेचदा आपण अज्ञानपणात कुठेतरी वाचलंय किंवा कोणीतरी सांगितलंय म्हणून चांगल्या भावनेने पण चुकीच्या अशा काही गोष्टी करत असतो, ज्याचा उपाय नाही पण अपाय मात्र नक्कीच होतो. त्यामुळे चांगल्या असो अथवा वाईट, पण कोणत्याही शक्तीला पूजण्याआधी, शरण जाण्याआधी त्या गोष्टीविषयी पूर्ण माहिती ठेवावी, अन्यथा अशा मार्गाला न जाणं केव्हाही चांगलंच. मंडळींनो, आपला आजचा satya anubhav तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटू नवा satya anubhav, नवा थरार.